आपल्या दवाखान्यामध्ये सर्व तपासण्या ज्या आहेत त्या बेसिक तपासण्या किडनीच्या, रक्तलघवीच्या मोफत करण्यात येतील एच एल एल मार्फत. तर एच एल एलला विनंती आहे की शिबिर संपेपर्यंत कुठे हलू नये. याबरोबरच ज्या काही ॲडव्हान्स तपासण्या असतील तर साहेब लिहून जिथं लिहून देतील ते करून घेणं आपल्याला गरजेचं आहे. याबरोबर तिथीनुसार जो जन्म जन्माचा दिवस होता त्यानिमित्त आपण हे शिबिर डॉक्टर सचिन बोटे सरांच्या मार्गदर्शनाखाली व त्यांच्या हॉस्पिटलच्या मार्गदर्शनाखाली परंडा पंचक्रोशीतील लोकांसाठी मूतखडा व इतर आजार, किडनीचे आजार व त्यावरील समस्या यांच्यासाठी हे आपण शिबिर ठेवलेलं आहे. या शिबिरासाठी बार्शीतील प्रसिद्ध असे super specialist doctor doctor Sachin Bote sir आपल्या उपजिल्हा रुग्णालयात उपस्थित झालेले आहेत. सरांचं अत्यंत जास्त शिक्षण झालेलं आहे. त्यांचं एम बी बी एस नंतर तीन वर्षाचा एम एसचा कोर्स जे जेमधून झाला आहे आणि त्याच्यानंतर तीन वर्षाचा सुपर स्पेशालिटी कोर्स, फक्त किडनीचेच आजार ह्याचंच ऑपरेशन करणे, फक्त मुतखड्याचेच ऑपरेशन करणे, किडनी बदलणे, एखाद्या मनुष्याला जर लघवीचा त्रास होत असेल पौरुष ग्रंथीचे ऑपरेशन करणे, याच्यातच तीन वर्षाचा सुपर स्पेशालिटी जे एक्सपिरियन्स असतो असं मुंबईसारख्या मोठ्या प्रसिद्ध शहरामध्ये हजारो पेशंटचं ऑपरेशन करून त्यांनी मिळवलेलं आहे. आणि ते आपल्या ग्रामीण भागात ग्रामीण भागातील जनतेची सेवा करण्यासाठी बोटे हॉस्पिटलच्या रूपाने इथं कर्तव्यावर आहे. तर एक आठ दिवसापूर्वी मला फोन आला सर शेट्टी सरांचा की असं असं आपल्याला शिबिर घ्यायचं आहे. तर मला सुद्धा आनंद वाटला की एखाद्या उच्च अधिकाऱ्यांना, उच्च क्वालिफाईड डॉक्टरांना असं ग्रामीण भागामध्ये शिबिर घ्यावं वाटणे ही सुद्धा मोलाची गोष्ट आहे. सरांनी सांगितल्याप्रमाणे उन्हाळ्यामध्ये मूतखड्याचे प्रमाण जास्त होते, पाणी कमी पितो आपण. मूतखडा म्हणजे आपल्या जी पाईपलाईन आहे त्याला आलेल्या मध्ये आलेला अडथळाच आहे, त्याच्यामुळं पाणी तटणे म्हणजे लघवी तटणे, लघवी तटल्यानंतर किडनीवर सूज येणे, उलट्या होणे, किडनी फेल होणे, आपल्याला सारखं सारखं इन्फेक्शन होणे, इन्फेक्शन झालं की सारखं सारखं दवाखान्यात ॲडमिट होणे, हे सगळे आपल्याला व्याधी लागतात आणि किडनी फेल होण्याचं प्रमाण वाढतं. त्याच्यामुळं वेळीच निदान होणं गरजेचं आहे. याबरोबरच साठ वर्षाच्या नंतर लघवी थांबून थांबून सत्तर वर्षाच्या नंतर म्हातारे माझे बरेच आजोबा आहेत इथं, लघवी थांबून थांबून व्हायचा प्रमाण वाढत असते. पौरुष ग्रंथी जी आपल्या लिंगाच्या खाली असते त्याचा साईज वाढते, त्याचा कधी कधी कॅन्सर होण्याचा धोका होऊ शकतो. त्याच्यामुळे अशा पेशंटनी ज्यांना
आता सध्या हिवाळा सुरू म्हणजे उन्हाळा होत आहे. तर उन्हाळ्यामध्ये पाण्याचं प्रमाण म्हणा किंवा उष्णतेचं प्रमाण ह्याच्यामुळे खडे आणि लघवीचं इन्फेक्शन होणे, मूत्राचा त्रास होणं याचं प्रमाण प्रमाण उन्हाळ्यामध्ये खूप जास्त होतं. तर त्याच्यासाठी वेळीच उपचार घेणं आणि वेळीच काळजी घेणं हे फार महत्त्वाचं आहे. कारण मूतखडा किंवा इन्फेक्शन जर जेव्हा लहान असेल, त्याचं प्रमाण जेव्हा कमी असेल, तेव्हाच वेळी उपचार घेऊन ते आटोक्यात आणणं महत्त्वाचं आहे. अन्यथा किडनी फेल होणं, म्हणजे किडनी खराब होणं, किडनी निकामी होणं.
एक और स्वस्थ राष्ट्र का चिंतन मन में कोटि कोटि जनता की जय. आदरणीय व्यासपीठ व्यासपीठावर उपस्थित आपल्या उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक माननीय डॉक्टर विश्वेश कुलकर्णी सर आणि भगवंत नगरीतून भगवंत बार्शी येथून आलेले जे आपले डॉक्टर सचिन बोटे सर व आमच्या डॉक्टर नलिनीताई बोटे मॅम हे आज इथे उपस्थित झालेले आहेत. आणि आज आपल्याला माहिती आहे की आजचा जो शिबिर आहे ते उपजिल्हा रुग्णालय परंडा व डॉक्टर बोटे क्लिनिक केअर सेंटर बार्शी यांच्या संयुक्त विद्यमानातून हा जो काही मूत्ररोग विषय आणि विशेषतः मुतखड्याविषयी जे काही आजचं शिबिर आहे ते अरेंज केलेलं आहे. तर मला खरोखर एक कौतुक वाटतं की ही एक काळाची वेळेची गरज ओळखून अशा प्रकारचं शिबिर शिबिर हे अत्यंत योग्य वेळी अरेंज केलेलं आहे. का तर आपल्याला माहिती आहे की आपण ऋतू बदल होत आहे. आपण परवाच होळीचा सण वेगळ्या मार्गाने साजरा केलेला आहे. तर त्या पद्धतीने तर इथे आपला थंडीचे दिवस संपून उष्णतेचे दिवस सुरू होत आहेत, म्हणजे हा ऋतुसंधी काळ आहे. तर आपल्याला माहिती आहे की थंडीमध्ये आपण कमीत कमी पाणी पित होतो, थोडंसं पंखा लावत नव्हतो किंवा एसी चालू करत नव्हतो किंवा थंड काही गोष्टी टाळत होतो. पण तीच जी दिनचर्या आपली चाललेली असते त्यामध्ये नकळत कुठे ना कुठे इकडे उष्णता अक्षरशः जे काही सूर्य आहे तो आग ओकत असतो आणि त्यामध्ये आपल्याला नकळत कुठेतरी शरीरामध्ये डिहायड्रेशनचं प्रमाण वाढलेलं असतं, पाण्याचं प्रमाण कमी झालेलं असतं, शरीरामध्ये उष्णता जास्त आलेली असते आणि त्यामध्येच मग वेगळ्या प्रकारची उष्णता वाढून लघवीला जळजळ होणं, अगदी येथपासून ते क्षार जमून आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे मुतखड्यासारखे आजार निर्माण व्हायला लागतात आणि खूप मोठं पोटात दुखणं, त्यानंतर लघवी रक्ताची होणं, विविध प्रकारची समस्या आपल्याला उष्णतेमार्फत जाणवायला लागलेल्या असतात. तर ह्याच वेळेस ह्या प्रकार जास्त घडत असतात. तर त्याच्यामुळे योग्य वेळी हे शिबिर झाल्यामुळे आपल्याला जरी कुठल्या प्रकारची लघवीला जळजळ असेल, लघवीतून रक्त येत असेल किंवा इतर कुठल्या पोटात दुखण्यापासूनचे काही आजार असतील तर त्याचं योग्य निदान व्हावं आणि योग्य उपचार मिळावा आणि आपल्याला जी काही भीती निर्माण झालेली असते की मला असं होतं म्हणल्यानंतर मला फार मोठा कुठला कॅन्सर तर झाला नाही ना, अशा प्रकारचे विचार मनात येत असतात. तर ते विचार आपले दूर व्हावेत आणि योग्य निदान आणि उपचार मिळावा ह्यासाठी आज योग्य ते उपजिल्हा रुग्णालय परंडा आणि डॉक्टर बोटे क्लिनिक यांच्या माध्यमातून आजचे हे शिबिर आपल्या परंडा पंचक्रोशीतील गरजू व्यक्तींसाठी, रुग्णांसाठी आज आपण अरेंज केलेलं आहे. तर ह्या याच्यामध्ये सर तर योग्य पद्धतीने आपल्याला निदान करतील, उपचार देतील, कारण ते तज्ज्ञ आहेत. ते नुसती युरोलॉजिस्ट नाही तर ते किडनी ट्रान्सप्लांटेशन करण्यापासून ते त्यांच्याकडे अत्याधुनिक मशीन पण उपलब्ध आहेत. तर मी तर समजतो की खरोखर आपल्याला एक भगवंताचा आशीर्वादच मिळतो आहे की अशा प्रकारचे तज्ज्ञ डॉक्टर बार्शी भगवंत नगरी आणि आपल्या परिसरामध्ये येऊन ते आज मोफत निदान आणि उपचार सुद्धा आपल्याला देणार आहेत. तर हे खरोखर आपण जास्तीत जास्त पद्धतीने त्याचा फायदा आज करून घ्यावा. आणि त्याबरोबर डॉक्टर नलिनी मॅडम पण बरोबर आलेत आणि विशेषतः सांगावंसं वाटतं की ते स्वतः आयुर्वेदाचे डॉक्टर आहेत. त्याच्यामुळे मॅडम आपल्याकडे चंद्रप्रभावती, योगराज गुगुळ अशा प्रकारचे आहेत आयुर्वेदिक मेडिसिन, ते पण त्यावर आपण आपल्या हस्ते द्यावं रुग्णांना. आणि जर आपण थोडंसं आयुष पॅकेजला जर जोड दिली आधुनिकांची तर आमच्या वैद्यकीय अधीक्षकांना तेच अपेक्षित असतं की परिपूर्ण उपचार आमच्या रुग्णांना मिळाला पाहिजे. आणि विशेषतः उपचार झाल्यावर, आजार झाल्यावर उपचार घेता तुम्ही, पण न होऊ देण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे अशा पद्धतीने. म्हणून सरांकडे जरी कधी गेले तर मुतखडा झाल्यानंतर ठीक आहे, ऑपरेशन करणं इतर सगळ्या गोष्टी आपण सरांकडे जाऊ शकता, पण मॅडमकडे जावं का तर मला होऊच नये यासाठी जर आपण मॅडमकडे गेलो तर, आणि किंवा झाल्यानंतर देखील ऑपरेशन पुन्हा मुतखडा होऊ नये वा इतर आजार तशा प्रकारचे का झाले मला आणि न होण्यासाठी काय करता येईल म्हणून पोस्ट ऑप सुद्धा आपण मॅडमकडून उपचार घेऊ शकतात. म्हणजे एवढा परिपूर्ण उपचार फक्त डॉक्टर बोटे क्लिनिकमध्ये सुद्धा आपल्याला बार्शीला मिळत आहे. आणि ते स्वतः आज स्वतः विठ्ठल रुक्मिणी इथं आलेत असं म्हणायला हरकत नाही. आणि त्यामुळे मी त्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मी जास्त काही बोलत नाही, पण डॉक्टर स्वतः तज्ज्ञ डॉक्टर असल्यामुळे आपल्याला दोन शब्द ते मार्गदर्शन करतीलच आणि सगळ्यांनी उपचार घ्यावा एवढं मी विनंती करतो. पुन्हा एकदा त्यांचं स्वागत करतो. धन्यवाद.
Doctor Bote kidney care centre Barshi तसेच आपल्या उपजिल्हा रुग्णालय परांडा यांच्या मार्फत आपण मूत्ररोग तपासणी शिबिर
इकडे बस मग.
हे कोणाला द्या की
इथं आयोजित केलेलं आहे. उपजिल्हा रुग्णालय इथे पण आयोजित केलं आहे.
शूटिंग
इथे सर्वजण तुम्ही आलात त्याबद्दल तुमचं मी स्वागत करतो.
लॅब लॅब का
तसेच आपल्या उपजिल्हा रुग्णालयाच्या लाडके वैद्यकीय अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच इथं उपस्थित सर्व कर्म वैद्यकीय अधिकारी व स्टाफ यांचं देखील मी सर्वांचं अभिनंदन करतो.
घेतला का?
तसेच या शिबिराचं उद्घाटन करताना मी सर्वप्रथम आपलं ज्या निमित्त आपण शिबिर आयोजित केलं त्या निमित्त छत्रपती शिवाजी महाराजांचं मी दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करावी. मी अशी विनंती मान्यवरांना अशी विनंती करेल की त्यांनी दीप प्रज्वलन करावं.
लॅबवाल्या द्या की थोडंसं. त्यांना
कुणाला?
मोबाईल मोबाईल दोन मिनिट मोबाईल फक्त.
हॅलो. हो हो आले.
आता सर
घ्यायचे फक्त. तुम्ही बाहेर बसले. पेशंट जवळ आहे. तुम्ही तिकडे लगेच लावायचे.
ते वांबूरकरचे घ्या राव हातात विचार एकटेच. वांबूर साहेब पॉज करा.
हे लावा.
पॉज कर.